हरियाणातील यमुनानगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. 27 वर्षांच्या एका युवतीने आपल्या आई आणि धाकट्या भावाची हत्या घडवून आणली आहे. त्यासाठी तिने आपल्या मामे भावाला हाताशी धरलंय. यामागचं कारण काय होतं तर आई आणि भाऊ तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होते आणि तिला मुक्त स्वच्छंद जीवन जगायचं होतं. या कारणासाठी तिने आई आणि धाकट्या भावाला मारून टाकलं. काजल असं आरोपी तरुणीचं नाव असून तिला 13 मे रोजी 27 वर्ष पूर्ण झाली होती. तिची आई मीना आणि धाकटा भाऊ राहुल तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होते. तिला मात्र मुक्त जगायला आवडायचं. ती मुलांसारखी बेधडक जगायची. टी शर्ट्स, जीन्स असे कपडे घालायची. हेही आई आणि भावाला आवडायचं नाही. त्यामुळे विश्वकर्मा मोहल्ला इथे राहणाऱ्या कृष या 18 वर्षांच्या मामे भावाला हाताशी धरून तिने त्या दोघांना जीवनातूनच उठवून टाकलं. तिने कुशला लालूच दाखवली की हत्या केल्यानंतर त्याला आजीचं घर मिळेल, शिवाय ती त्याला 50,000 रुपये देखील देईल. कुश तिच्या जाळ्यात अडकला आणि त्याने दोघांनाही ठार केलं.